यानंतर आपण पुढील टप्प्याकडे वळणार आहोत. आपली आरक्षण सोडत जी सुरू होती, नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांसाठी सोडत, यामध्ये नियम क्रमांक 6 अ, 6(1) अ व 6 ब मध्ये महिलांचे प्रमाण राखण्याच्या दृष्टीने काही प्रभागामध्ये नियम क्रमांक 6(3) नुसार नागरिकांच्या मागास प्रवर्ग महिलांचे थेट आरक्षण द्यावे लागेल अथवा महिलांचे आरक्षण पूर्ण झाले असल्यास ते प्रभाग वगळावे लागतील व तदनंतर उर्वरित प्रभागांचे थेट सोडतीने आरक्षण निश्चित करण्यात येणार आहे. या ठिकाणी मी नियमातील तरतुदींच्या अनुषंगाने नागरिकांच्या मागास प्रवर्गाकरता महिलांकरता थेट आरक्षित होणाऱ्या जागा सुरुवातीला मी या ठिकाणी जाहीर करतो. प्रभाग क्रमांक 1 थेट झालेल्या जागा आरक्षित, अगोदर झालेल्या आहेत आरक्षित, त्या क्लिअर करतोय. प्रभाग क्रमांक 4, प्रभाग क्रमांक 5, प्रभाग क्रमांक 11, प्रभाग क्रमांक 13, प्रभाग क्रमांक 16 आणि प्रभाग क्रमांक 18. नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांकरिता थेट आरक्षित होणाऱ्या जागा ज्या आहेत त्या आम्ही जाहीर करत आहे या ठिकाणी. प्रभाग क्रमांक 1, प्रभाग क्रमांक 4, प्रभाग क्रमांक 5, प्रभाग क्रमांक 11, प्रभाग क्रमांक 13, प्रभाग क्रमांक 16 आणि प्रभाग क्रमांक 18 अशा 7 जागा ज्या आहेत त्या थेट नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांकरता या जागा आरक्षित झालेल्या आहेत. आपल्याला नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांकरता 9 जागा ज्या आहेत त्या आरक्षित करायच्या आहेत. नियमातील तरतुदीनुसार 7 जागा ज्या आहेत त्या थेट आरक्षित झालेल्या आहेत. आता उर्वरित जे प्रभाग असतील त्यामधनं आपण नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांचा जो काही कोटा राहिलेला आहे ते आपण त्याद्वारे सोडत काढण्यात येणार आहे. सोडतीकरता उपलब्ध असणाऱ्या प्रभागांची मी या ठिकाणी वाचून दाखवतो. प्रभाग क्रमांक 2, प्रभाग क्रमांक 3, प्रभाग क्रमांक 6, प्रभाग क्रमांक 7, प्रभाग क्रमांक 8, प्रभाग क्रमांक 9, प्रभाग क्रमांक 10, प्रभाग क्रमांक 12, प्रभाग क्रमांक 14, प्रभाग क्रमांक 15, प्रभाग क्रमांक 17. यापैकी नागरिकांचा मागास वर्ग प्रवर्ग महिलांकरिता ज्या जागा शिल्लक आहेत ती सोडत या चिठ्ठ्यांमधून काढण्यात येणार आहे. सुरुवातीच्या ज्या जागा झालेल्या होत्या 7 जागा थेट आरक्षित झालेल्या आहेत. उर्वरित जागांकरिता सोडत यामधून काढण्यात येणार आहे. प्रभाग क्रमांक 2 चिठ्ठी टाकण्यात यावी.
प्रभाग क्रमांक 3. प्रभाग क्रमांक 6. दोन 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 जागा, दोन. 7 जागा थेट आरक्षित झालेल्या आहेत. 7 जागा थेट आरक्षित झालेल्या आहेत. किती नंबर? प्रभाग क्रमांक 7.
एसटीची महिला नाही, एसटी पुरुष महिला. मागच्या वेळेला एसटी महिला होती, आता पुरुष होता.
7.
मागच्या वेळेला एसटी महिला होती, आता जन पुरुष येते.
प्रभाग क्रमांक 8.
नाही नाही, एसटीची एक महिला गृहीत धरा ना.
प्रभाग क्रमांक 9.
नाही, 15त एकच पुरुष होता. महिला दोन होत्या, दोन ओपन महिला होत्या.
प्रभाग क्रमांक 10.
3, 8, 15.
सर, तुमचं काय झालं हो सर? तुम्ही 11 मध्ये.
प्रभाग क्रमांक 12. प्रभाग क्रमांक 14.
प्रभाग क्रमांक 15. प्रभाग क्रमांक 17. मी पुन्हा एकदा सर्वांना सांगू इच्छितो, नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांकरता सोडतीकरता उपलब्ध असणाऱ्या प्रभागांचे क्रमांक: प्रभाग क्रमांक 2, प्रभाग क्रमांक 3, प्रभाग क्रमांक 6, प्रभाग क्रमांक 7, प्रभाग क्रमांक 8, प्रभाग क्रमांक 9, प्रभाग क्रमांक 10, प्रभाग क्रमांक 12, प्रभाग क्रमांक 14, प्रभाग क्रमांक 15, प्रभाग क्रमांक 17. या पद्धतीने सोडतीकरता जे काही प्रभाग उपलब्ध आहेत त्यांच्या चिठ्ठ्या आपण टाकलेल्या आहेत आणि उर्वरित 2 जागांसाठी जी आहे ती आता पुढील सोडत आपली काढण्यात येणार आहे. स्टार्ट. प्रभाग क्रमांक 10. प्रभाग क्रमांक 10 सोडतीमध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांकरिता जागा आरक्षित झालेली आहे. नागरिकांचा मागास प्रवर्ग, कृपया सर्वांनी लक्ष द्यावं. सर्वांना विनंती आहे, कृपया शांतता ठेवावी. नागरिकांचा मागास प्रवर्ग सोडतीकरता, नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांच्या सोडतीकरता शेवटची चिठ्ठी काढण्यात येणार आहे. प्रभाग क्रमांक 7.
सोडतीमध्ये नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिलांकरता प्रभाग क्रमांक 7ची जागा आरक्षित झालेली आहे. या ठिकाणी सोडतीमध्ये ज्या जागा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांकरता आरक्षित झालेल्या आहेत त्या दोन जागा आहेत, प्रभाग क्रमांक 10 आणि प्रभाग क्रमांक 7. अशा पद्धतीने नागरिकांचा मागास वर्ग प्रवर्ग महिलांसाठी थेट जागा आणि उर्वरित जागा सोडतीने हा टप्पा पूर्ण झालेला आहे.